सर्वांना नमस्कार. आज आपण आलेले आहोत महागाव तालुक्यामध्ये, आमणी या गावामध्ये आपण आहोत. आत्ता आपण ज्या शेतामध्ये आहोत, हे जे आपल्यासोबत आहेत ते आहेत परमेश्वर गुडूप साहेब. त्यांची जवळपास 9 ते 10 एकर एवढी शेती आहे. आत्ता त्यांच्या शेतामध्ये हळद लागवडीचं काम चालू आहे आणि आपल्याला इथे दिसतंय हळदीचं बियाणं सगळं ठेवलेलं आहे, त्यांचं काम चालू आहे. मी त्यांच्याशी सहज चर्चा करत होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की गेल्या 3-4 वर्षापासून आम्हाला खूप चांगले परिणाम हळद पीक व्यवस्थापनामध्ये मिळत आहेत आणि विशेष करून हळदीमधले बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा त्यांचे कमी झाले. विशेष करून कंदकूज असेल, निमॅटोड असेल किंवा हळदीची उत्पादकता वाढणं असेल, या सगळ्या गोष्टी. आपल्याला आता त्यांना विचारायचं आहे की त्यांनी 3-4 वर्षापासून असे नेमके काय बदल केले त्यांच्या व्यवस्थापनामध्ये. नमस्कार साहेब, तुम्ही सांगा की गेल्या 3-4 वर्षापासून तुम्ही नेमके काय बदल केलेत आणि तुम्हाला हळदीच्या बियाण्यासाठी काही डिमांड वगैरे आली का, उत्पादकता कशी वाढली, काय तुमच्यात बदल झाले?
आम्ही पहिले 3-4 वर्षा अगोदर आम्ही साधे खतं वापरायचे.
हां हां,
आपले दाणेदार युरिया, पोटॅश 10-26, 24-24 रासायनिक खतं वापरायची.
म्हणजे रासायनिक खतं. हां
आम्ही निंबोळी पेंड, ग्रीन हार्वेस्ट हे कोणतेच वापरायचे नाही.
हां
पण या 3-4 वर्षापासून आम्हाला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आणि हे साधं दोन्ही पण यूज करतो आम्ही.
हां हां
याचे एवढे खूप रिझल्ट चांगले आले.
हां
कंदाची साईज पण चांगली आली आणि निमॅटोड झालं, कंदकूज, पुन्हा हुमणी आळी, याच्यावर थोडा थोडा बहुत फरक पडला.
हां, हुमणी आळी, ओके.
आणि उत्पादकतेत चांगला फरक पडला. 30 ते 32 क्विंटल एकरी उत्पादकता, 25 क्विंटलपर्यंत.
पूर्वी किती असायचं उत्पादन? फक्त 25, म्हणजे 6-7 क्विंटलचा फरक पडला.
हा हा
पण तुम्ही सातत्याने वापरत गेल्यामुळे तुम्हाला टप्प्याटप्प्याने फरक जाणवले.
आम हा, प्रत्येक डोसमध्ये आम्ही खतात वापरतो.
ग्रीन हार्वेस्ट आणि ग्रीन हार्वेस्ट स्पेशल.
हा हा हा
आणि तुम्हाला मातीमध्ये काय फरक जाणवला? माती चांगली झाली.
हा, माती सुपीक झाली. दुसरे पिकं त्या मातीवर चांगली येऊ लागली.
ओके. आणि तुमच्या बाकीच्या खर्चामध्ये काय किती पर्सेंट तरी बचत झाली असेल? म्हणजे जे आता कंदकुजीसाठी वापरलं जातं रासायनिक.
आम्ही जे ड्रिचिंग करायचे पहिले, ते ड्रिचिंग आम्ही करणं सोडून दिलं.
हां, ओके.
हा
म्हणजे स्पेशली कंदकुजीसाठी, हुमणीसाठी जे काय ड्रेंचिंग तुमचं चालायचं रासायनिक औषधांचं वगैरे, ते पूर्णपणे थांबलं.
हा हा हा, थांबून दिलं.
म्हणजे ते खर्चही वाचले, रासायनिक खते उचलली गेली आणि मेन म्हणजे रोगकिडींवर चांगलं नियंत्रण तुम्हाला मिळालं आणि उत्पादकता मिळाली,
हम्म, हम्म. चांगलं दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाड अखेरपर्यंत हिरवीगार ठेवण्याची जी क्षमता आहे ती याच खतात आहे.
ती ह्याच काळामध्ये तुम्हाला मिळाली.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्या बियाण्याबद्दल तुमचं काय मत आहे? बियाण्याबद्दल काय बदल तुम्हाला जाणवले?
हा, बियाणं एकदम क्वालिटीबाज बियाणं आहे.
बर, म्हणजे ते वापरायला लागल्यापासून चांगलं यायला लागलं बियाणं.
हम्म. हा, क्वालिटी आली बियाण्याची.
आणि काय डिमांड वगैरे ह्याला बाकी?
हा, याला खूप लोक डिमांड खूप मागायले डिमांड, पण आम्ही आता देऊ शकत नाही लोकांना.
अच्छा, म्हणजे हे इथे जरा दाखवा, हे बियाणं कशा पद्धतीचं आहे, किती क्वालिटी आलेली आहे.
हा. मागणी.
हे अशा पद्धतीनं आत्ता हळदीचं बियाणं आहे आणि ऑल ओव्हर त्यांचा ग्रीन हार्वेस्ट, ग्रीन हार्वेस्ट special विषयी चांगलं त्यांना रिझल्ट आलेले आहेत.
हो.
आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
शेतकऱ्याला हे प्रत्येक खतात एक बॅग तरी एकरी वापरा आणि याचे रिझल्ट पहा.
बरोबर. आणि सातत्यानं वापरणं गरजेचं आहे.
सातत्यानं वापरणं गरजेचं आहे.
बरोबर.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.